मी अभिजित देशमुख आणि तुम्ही तिथं बघत असाल ती मनु भाकर. ती मनु भाकर तिनं एक 3 दिवसात भारताला दोन पदक जिंकून दिलेली आहे. आत्तापर्यंत कोणी असं केलं आहे का? म्हणजे भारताचे किती ॲथलीट असतात की त्यांना एका ऑलिम्पिक्समध्ये एक एक पदक भेटत नाही, पण तिनं 3 दिवसात दोन. खरंच हॅट्स ऑफ. मी नेहमी टोकियो ऑलिम्पिक्सबद्दल म्हणतो, कारण की मी तिथं होतो. खूप अवघड झालं होतं एका अशा ॲथलीटला जेव्हा फायनलमध्ये पोचता आलं नाही. ती तीन इव्हेंटमध्ये होती. यावेळेस ती तीनपैकी दोन फायनलमध्ये पोचली आणि दोनदा मेडल जिंकलं. काय सांगणार हो? नारी शक्ती, मला खरं कौतुक करावं वाटतं. आपण खरं असं म्हणतो की पुरुष हे खूप स्ट्रॉंग असतात, खूप बलवान असतं, पण मला वाटतं नारी खूप स्ट्रॉंग आहे, कारण की किती मोठा स्टेज आहे ऑलिम्पिक्सचा. मला वाटत नाही जर म्हणजे बाय the way, Manu Bhaker आणि सरबजोत सिंगने सेकंड मेडल जिंकले, पण मला असं वाटत नाही की दुसरी कुठली ॲथलीट असली तर भारताला मेडल भेटला असता. रिदम सांगवानसुद्धा होती, पण मनु भाकरने जे करून दाखवलं आहे, खरंच शब्दच नाही याला काय सांगावं. पॅरिस ऑलिम्पिक्समध्ये पहिलं ऑफकोर्स तिने मेडल जिंकलं. रिओ ऑलिम्पिक्समध्ये साक्षी मलिकनं जिंकलं होतं. टोकियोमध्ये मीराबाई चनूने. तर खरं म्हणजे महिला जी इतकं काही करता सगळ्या फॅमिलीसाठी, बाकी सगळं घर चालवतं आणि आज हे देशामध्ये सुद्धा मोठमोठे पदक जिंकते, तर खरंच नारीला खरं माझा सल्यूट. आणि खरं तुम्ही खूप ब्रेव आहात, तुम्ही खूप स्ट्रॉंग आहात. नारी शक्ती किती देवी असतं आपल्याकडे. आणि खरंच हा सुद्धा आपण बघतो की बिझनेसमॅन वुमन आहे बरेच आहे आणि आता महिला खेळाडूसुद्धा इतकं उत्तम प्रदर्शन करतात. तर माझं एकच म्हणणं आहे की तुमच्या घरात कोणी पण लहान मुली असेल तर त्यांचा रिस्पेक्ट करून त्यांना स्पोर्ट्समध्ये टाकायचा प्रयत्न करा. काय माहीत कधी मनु भाकर किंवा त्यांच्यापेक्षाही मोठी ॲथलीट बनेल. अभिजित देशमुख, शॅटूरवरनं. धन्यवाद.